नमस्कार, रणसंग्राम लोकसभेचा या चर्चासत्रामध्ये मी काजल दिनकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आता लोकसभा निवडणूक, सगळ्यांचं लक्ष जर कुठे लागलं असेल तर लोकसभा निवडणुकीकडे. वेगवेगळे चेहरे आपल्या समोर येत आहेत, कोण पुढे जाणार कोण मागे राहणार हाही देखील महत्त्वाचा प्रश्न आता उभा राहिलेला आहे. आपल्या स्टुडिओमध्ये असे चर्चा करण्यासाठी नितेशजी जाधव आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
भिवंडी लोकसभा निवडणूक लागली आहे आणि निवडणूक तुम्ही लढवत आहात, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. जय जवान जय किसान. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मला या राजकारणाची पहिल्यापासून चीड होती, पण लोकांच्या ज्या काही समस्या बघता आणि लोकांचं मला जे काही प्रोत्साहन आलं की तुम्ही अपक्ष उमेदवारी भरा म्हणून, तर या कारणामुळे मी अपक्ष उमेदवारी दाखल करणार आहे.
मग मतदारसंघात नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जाणार आहात?
प्रथमतः एक सांगू इच्छितो की भिवंडी मतदार लोकसभेमध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे एक बेरोजगारी, आणि दुसरा मुद्दा म्हणजे शहापूर आणि मुरबाड जे मागासवर्गीय भाग आहे तिथे पाण्याची खूप टंचाई आहे.
बेरोजगारी.
आणि आत्ता मला एक चालूमध्ये म्हणजे मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, तर त्याच्या अगोदर मला एक आता एक 4-5 कॉल तरी येऊन गेलेले आहेत की आमच्या कसारा भागात म्हणा किंवा मुरबाडच्या एकदम कान्याकोपऱ्यामध्ये की पाण्याची मोठी समस्या आहे, तर तुम्ही आमच्याकडे एक तुमच्याकडे आमचे एक आशेचे किरण म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत आहेत आणि आमचा एक तुम्हाला सर्व म्हणजे आमचा एक तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे.
केल्यानंतर हां, आम्ही तुमच्याकडे पाहत आहोत. मग तुम्ही इतर पक्षामध्ये प्रवेश करून किंवा मग उमेदवारी न मागता अपक्षच का उभे राहिले?
इतर पक्षामध्ये उमेदवारी मागणं, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की मला राजकारणाची चीड आहे, तर उमेदवारी मागायचा एक प्रश्नच येत नाही.
छेड आहे,
आणि अपक्ष मी तसंही समाजकार्य करतोच, म्हणजे शालेय शिक्षण शैक्षणिक असो किंवा कोणाची काही मदत करायची असो ते मी तसं करतोय. तर आता त्याच्यासाठी जर अजून पुढे जर समाजाचं काहीतरी भलं करायचं असेल किंवा समाजामध्ये काहीतरी कार्य करायचं असेल तर सर्वात मोठा मुद्दा म्हणजे समाजाचं भलं करायचं असेल तर मेन येतोय म्हणजे राजकारणात, आणि राजकारणामध्ये गेला तर समाजाचं पुढचं भलं करता येईल. तर ह्या हिशोबात मी राजकारणामध्ये म्हणजे भिवंडी लोकसभामध्ये अर्ज उमेदवारी दाखल करणार.
तुम्ही पुढचं पाऊल उचललं आहे. नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, तुमची लढाई नेमकी कोणाशी आहे?
माझी नेमकी लढाई कोणत्या पक्षाची किंवा कोणत्या वैयक्तिक व्यक्तीशी नाही, माझी लढाई आहे समस्यांची. जी भिवंडी लोकसभेमध्ये जी समस्या आहेत, बेरोजगारी किंवा अजून भरपूर जसे म्हणजे अनेक प्रश्न आहेत ते उद्भवत आहेत, उद्भवलेले आहेत किंवा जुने प्रश्न जे अजून पेंडिंगला आहेत त्या प्रश्नांवर मी एक लक्ष केंद्रित करून त्याकडे बघून मी हे उमेदवारी अर्ज दाखल करणार.
अनेक प्रश्न उद्भवत आहेत. तुमच्याकडे जर पाहायला गेलं तर देवा ग्रुप फाउंडेशन म्हणून सगळ्यांचं दृष्टिकोन तुमच्याकडे असतो की देवा ग्रुपचं काम केलं जातं. मग नेमकं तुम्ही हेच घेऊन पुढे जाणार आहात का, देवा ग्रुपला घेऊन पुढे जाणार आहात का, याबद्दल काय सांगाल?
मॅडम, तुमचा प्रश्नच विचारला तो माझ्या मनातला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे.
नक्कीच.
पण एक मी सांगू इच्छितो की देवा ग्रुपचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाही आहे. या मला जे जे काही सपोर्ट आहे सर्व जाती धर्मातील लोकांचा आहे.
नक्कीच. म्हणजे तुम्ही कुठेही देवा ग्रुप किंवा जातीचा उल्लेख न करता पूर्ण समाजाला एकत्र करणार आहात.
100%.
नेमकं तुमचं विजन काय आणि इतर जे युवक आहेत त्यांना काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
मी इतर युवकांना एकच आव्हान करू इच्छितो की तुम्ही आत्ता जर आम्ही म्हणजे पैशा आमिषाला बली पडत असाल तर तुम्ही 5 वर्ष तुम्ही पूर्ण रिवर्स जाल. जर तुम्ही पैसे घेऊन मतदान करत असाल तर 100% जो कोणी कॅन्डिडेट असेल तो एकच विचार करणार आहे की हे पैसे घेऊन मला मतदान केलेले आहे तर यांचं भलं केलं नाही केलं का सारखंच आहे.
केलेलं आहे तरी सारखंच आहे.
म्हणून माझं एकच आव्हान आहे सर्वांना मतदार राजाला की मतदार राजा पैसे घेऊन तुम्ही विकले जाऊ नका.
नक्कीच. आपण पाहिलं की आता आपल्या बरोबर नितेशजी जाधव होते. संवाद साधताना त्यांनी सांगितलं की कोणीही पैशाच्या आहारी जाऊ नका, एक माणूस म्हणून माझ्याकडे पहा. असेच नेमकं कोण किती पाण्यात आहे हे आपल्याला समजणार आहेत. तुर्तास या चर्चेत आपण थांबूया.